नाही. आता तुम्ही किती वाघ असू द्या, पण घरच्या वाघिणी साध्या आहेत का? तुम्हाला सांगू का, कुलूप किती मोठा असू द्या पण चावीनीच उघडत. तसं तुम्ही कुलूप या चाव्यात यांच्या हातात आहे सगळं. पुरुष माणसाने काय म्हणायची गरज नाही, आम्ही म्हणजे काहीतरी काही नाही. बाहेर किती SP असू द्या पिस्तूल दाखवणारा, पण घरी पिस्तुली आहेच, ते काय घाबरतच नाही. अहो मिनिस्टरची बायको असू द्या हो, पण मिनिस्टरलाही घाबरत नाही. बरोबर आहे का ताई? हे कारण आहे का? कीर्तन रूपी सेवेकरिता घेतलेला अभंग वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, देहूचे सुप्रसिद्ध साधू, जगदवंदनीय जगदमान्य विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण, वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा तीन चरणाचा संतांचं महत्व सांगणारा अभंग आहे. अल्पसा परिहार द्यायचा. श्री संत भगवान बाबा यांच्या या जन्मभूमीमध्ये जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसे, जननी आणि जन्मभूमी स्वर्गापेक्षा श्रेष्ठ आहे. प्रथम माझ्या ऐश्वर्य संपन्न श्री संत भगवान बाबांच्या या जन्मभूमीला मी हृदयापासून कोटी कोटी प्रणाम करत आहे. ज्या मातीने उभ्या महाराष्ट्राला ज्ञान दिलं, ज्या मातीने उभ्या मराठवाड्यामध्ये मानवी जीवन कसं जगावं ज्या मातीनं शिकवलं आणि ज्या मातीमधून भगवान बाबांचा जन्म झाला ती माती पवित्र ठरली आणि प्रसिद्ध ठरली. आज भगवान बाबांचा सावरगावचा हा 56वा पुण्यतिथी सोहळा, मुळातच श्री संत भगवान बाबा हे ऐश्वर्य संपन्न संत आणि आज स्वाद दिली. भगवान बाबांच्या सप्ताहाची आठवण सांगायची म्हटलं तर 96ला बाबांची शताब्दी झाली. त्यावेळेस या देशाचे लोकनेते माजी केंद्रीय ग्राम विकास मंत्री आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री होते आणि आदरणीय भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रीजी यांच्या अध्यक्षतेखाली सावरगावकरांनी बाबांची शताब्दी ठेवली होती. तो नेत्रदीपक सोहळा अजूनही मनातला जात नाही. एवढा मोठा सोहळा त्या काळामध्ये भगवान बाबांचा झाला होता की त्या सोहळ्यामध्ये मी सुद्धा आले होते, पण त्यावेळेस मी गादीवरच नव्हते, मला कोणी ओळखतही नव्हतं, म्हणजे मी ड्रेसवर होते.
त्यावेळेस काय 20-22 वर्षाचं वय असेल. आमच्या आई मला घेऊन या सप्ताहामध्ये आल्या आणि आम्ही त्यावेळेस या ठिकाणी दादा बसलेले आहेत. यांनी सांगितलं या ताई आहेत, मी नुकतेच आळंदीला शिकून आले होते. म्हणले यांना रोज 5 मिनिटं बोलायचा चान्स देत जा. त्यावेळेस भगवान बाबाच्या भव्य दिव्य स्टेजवर मला रोज 5 मिनिटं बसायचा योग आला आणि मला तेव्हापासून जाणवलं की ती भगवान बाबांनी 96ला जे 5 मिनिट स्टेजवर बसायची संधी दिली, मी असं समजत होते की भगवान बाबांनी आयुष्यात खऱ्या अर्थाने मांडी बसायला दिली. आणि त्या मांडीची पुण्याई अशी झाली की संत कृपा झाली, इमारत फळं आली. भगवान बाबाची पुण्याई एवढी मोठी की 98ला मग गुरुवर्य महंत भीमसिंह महाराजांनी मला महासांगवी संस्थांच्या गादीवर बसवलं. त्याच्यानंतर मी बऱ्याच वर्ष सावरगावलाही पुण्यतिथीच्या निमित्ताने कीर्तनाला आले, पण एकदा डबल तारीख झाली आणि माझ्याकडून तारीख चुकली. मग एकदा चुकले की हे सावरगाव आहे, हे काय साधे आहेत का? होय, जमलं तर जमलं हे, नाही तर मग एकदा वाकडे झाले की मग फार कठीण. मग जे आम्हाला गॅप टाकला तर मला असं वाटतं 7-8 वर्ष गॅपच टाकला, बरोबर आहे का दादा? 7 वर्ष सप्तपदीच केली त्यांनी. आणि पुन्हा त्या दिवशी मला फोन आला त्यांचा, सरांचा, दादांचाही. राजू म्हटले या आता कीर्तनाला या, खूप दिवसाचा गॅप झालाय. मला असं वाटतं भगवान बाबांची आपल्या पाठीमागं भव्य दिव्य एवढी मोठी मूर्ती बसवली. 3 वर्ष झालं दसरा मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी फार मोठा उत्सव होतोय आणि महाराष्ट्रातूनच नव्हे तर आपल्या देशातून भक्त लोक इथं येतात. मला असं वाटतं ही बाबांचीच पुण्याई असेल म्हणून एवढा मोठा सोहळा या ठिकाणी वाढला. जगामध्ये भारत देशासारखा संस्कृती प्रधान देश नाही. भारतस्य द्वे प्रतिष्ठे संस्कृत आणि संस्कृती. काय आहे आमच्या भारत देशाची संस्कृती? मातृदेवो भव, पितृदेवो भव, अतिथी देवो भव. भारत देशामध्ये संस्कृतीला महत्व आहे, विकृतीला, आकृतीला पाश्चिमात्य देशामध्ये महत्व आहे. भरतखंडी नरदेह हे तो परम भाग्याची संपत्ती. भरतखंडामध्ये नरदेह मिळणं हे आपण भाग्यवान आहोत. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रात जन्म मिळाला की आपण त्याच्याही पेक्षा भाग्यवान आहोत. महाराष्ट्रात जन्म मिळणं का भाग्यवान आहोत? कारण महाराष्ट्र म्हणजे ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथ महाराज नामदेवराय, संत भगवान बाबा, श्री संत वामन भाऊ महाराज, श्री संत मीराबाई आई साहेब, श्री संत भीमसिंह महाराज, श्री संत नगद नारायण महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झालेला महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये संतांच्या आचाराने, विचाराने, संस्काराने, संस्कृतीने घडलेला हा महाराष्ट्र, ते कुळ पवित्र आहे, ज्या कुळामध्ये भगवान बाबा सारखे संत जन्माला आले. 1896 घाट सावरगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या ठिकाणी श्री संत भगवान बाबा यांचा जन्म झाला. आईचं नाव कौतुकाबाई माता, वडिलाचं नाव तुबाजी पाटील. या पवित्र कुळामध्ये भगवान बाबांचा जन्म झाला. संत का अवतीर्ण होत असतात? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी येते, अधर्म वाढतो, अन्याय वाढतो, अत्याचार वाढतो, लबाडी वाढते, त्या त्यावेळेस कुठंतरी धर्म अवतीर्ण होत असतो. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. प्रत्येक युगामध्ये धर्माची स्थापना करण्यासाठी, धर्माचं नाव वाढवण्यासाठी संत भगवान बाबासारखे सत्पुरुष ज्या जमिनीमध्ये जन्माला आलेत, ज्या जन्मभूमीमध्ये जन्माला आलेत, म्हणून तर सावरगाव ही भूमी सर्वात श्रेष्ठ भूमी आहे. म्हणूनच याला महत्व एवढं मोठं आलेलं आहे. विठ्ठल. भगवान बाबा जन्माला आले पाटील घराणा. पूर्वीच्या काळामध्ये मूल जन्माला आलं की हेल घालायची पद्धती असायची. सौभाग्यवती स्त्रियांनी हेल घातले भगवान बाबांच्या जन्माच्या वेळेस. पाटलाला मुलगा झाला, पाटलाला मुलगा झाला, सर्व सावरगाव पाहायला आलं. आणि भगवान बाबांचं रूप म्हणजे अत्यंत स्वरूपवान होते बाबा. राजसकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया. भगवान बाबाचं रूप म्हणजे एकदम सुकुमार असं रूप. निमिष न लगे मन वेधिता एवढी तुझी स्वरूपता. बाबा म्हणजे प्रत्यक्षात भगवंताचा अवतार होते, एवढं सुंदर रूप. आणि कुंडले मकराकार. रूप म्हणजे भगवान बाबाचं देवासारखंच सावळू गोरेपान होते बाबा. रूप सावळे सुकुमार, पण सुकुमार होते बाबा. कानी कुंडले मकराकार. बघा किती सुंदर प्रमाण लागू पडले बाबाला, की जसं देवाच्या कानामध्ये कुंडल होती ना मकराकार, तसे भगवान बाबाच्या कानात कुंडल होती. शेवटपर्यंत भगवान बाबाचं ते स्वरूप, तसं भगवान बाबांचं रूप पाहायला आले. मूळचं नाव बाबाचं आबा ठेवण्यात आलं आणि हे आबा लहानपणापासून तिसरी चौथी पर्यंत शिक्षण इथं झालं. पुन्हा पाचवीला आजोळ लोणी गावाला बाबा गेले. भगवान बाबाच्या मावशीचं गाव म्हणजे तागडगाव, ते आमचं जन्मगाव. ज्या ठिकाणी भगवान बाबाच्या मावशीने बाबाला जमीन दान दिली त्याच्या शेजारीच आमच्या वडिलाची जमीन आहे. आता ती पाण्यात गेली, तिचे पैसेही भेटले त्या जमिनीचे. हा भगवान बाबांचा इतिहास. वयाच्या 11व्या वर्षी भगवान बाबा आपले वडील यांच्यासोबत घोड्यावर बसून नारायणगडावर गेले वारीसाठी. आणि गेल्यानंतर नगद नारायण महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं, माणिक बाबाचं दर्शन घेतलं आणि सहज आबा म्हणले, मलाही तुमच्यासारखं महाराज व्हावंसं वाटतं, गोसावी व्हावंसं वाटतं. आणि माणिक बाबांना असं वाटलं छोटा मुलगा बोलतोय काय करणार आहे, म्हणून सहज म्हटले, अरे ज्याला या शिखरावरून खाली उडी टाकता येते ना त्यालाच महाराज होता येतं, गोसावी होता येतं. सरसर सरसर आबा त्या शिखरावर चढले आणि उंच शिखरावरून खाली उडी टाकली. हे माणिक बाबांनी बघितलं पण काहीच झालं नाही. त्यावेळेस माणिक बाबांनी उचलून घेतलं आणि एकच सांगितलं, आता यांना आबा म्हणू नका, तर हा प्रत्यक्षात भगवंताचा अवतार आहे, यांना भगवान म्हणा. हे स्वतःच्या गुरुने ठेवलेलं नाव आहे बाबाचं, भगवान बाबा. वयाच्या 11व्या वर्षी श्री क्षेत्र नारायणगडावर गेलेले भगवान बाबा तिथं जनावरांची सेवा, गडाच्या भक्ताची सेवा काही काळ केली आणि नंतर बंकट स्वामी महाराज यांनी भगवान बाबाला आळंदीला शिकायला नेलं. गुरुनाम गुरु जोग महाराज यांच्या संस्थेमध्ये भगवान बाबा शिकले आणि शिकून पुन्हा नारायणगडावर आले. आणि गुरु गादीवर आल्याच्या नंतर नारायणगडावर गुरु समोर बसले आणि भगवान बाबाने कीर्तन केलं. आनंद वाटला गुरुला. जसा मुलगा कर्तबगार निघाल्याच्या नंतर बापाला आनंद होतो, तसा शिष्य कर्तबगार निघाला म्हणजे गुरुला आनंद होतो. गुरुला आनंद झाला माणिक बाबाला. आणि भगवान बाबाने आपल्याला सांगून जाईल, नारायणगडावरची पहिली दिंडी ही भगवान बाबाने काढलेली आहे. श्री क्षेत्र नारायणगड ते पंढरपूर. आणि पहिल्या दिंडीमध्ये लोक फक्त 13 लोक होते. त्या काळामध्ये सामान ठेवायला गाड्या नव्हत्या, रेड्याच्या पाठीवर सामान टाकलं आणि दिंडी काढली. दिंडी या शब्दाचा अर्थ काय आहे? सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित येण्याचं ठिकाण म्हणजे दिंडी आहे. वारकरी संप्रदायाच्या भगव्या पताकाखाली, त्या झेंड्याखाली सगळ्या लोकांनी एकत्रित येण्यासाठी दिंडी आहे. म्हणून श्री क्षेत्र आळंदी ते पंढरपूर लाखो लोक त्या दिंडीमध्ये असतात. तशी दिंडी बाबांनी काढली. आजही काही लोकांना काही पाहिजे असेल तर मंत्रालयावर सुद्धा दिंडी मोर्चा काढतात. म्हणजे एवढं त्या दिंडी मोर्चाचं महत्व आहे. म्हणून दिंडी बाबांनी त्या काळात काढली. आणि तो परिसर भगवान बाबांनी कीर्तन प्रवचन, पूर्वीच्या काळामध्ये सोशल मीडिया नव्हता, युट्यूब नव्हतं, व्हॉट्सअप नव्हतं, फेसबुक नव्हतं, चॅनल नव्हते, एबीपी माझा नव्हता, TV9 नव्हतं, आजतक नव्हतं, काही बातम्या नव्हत्या. मग भगवान बाबांनी त्या काळामध्ये कीर्तनाच्या माध्यमातून समाज परिवर्तनाचं काम केलं. कीर्तन हेच माध्यम म्हणजे सोशल मीडिया होता त्या काळातला भगवान बाबांचा.
हरी भजनी हे धवळील जग, हरी भजनी धवळील जग, हरी भजनी धवळील जग, हरी भजनी धवळील जग. चुकविला लागा, चुकविला लाग, चुकविला लाग काळी काळा. हरी भजनी हे धवळील जग, हरी भजनी धवळील जग. चुकविला लागा, चुकविला लागा, चुकविला चुकविला लागा करी हरी भजनी धवळील जग, हरी भजनी धवळील हरी भजनी है धवळील जग, चुकविला लागा कळी काळाचा, चुकविला लागा कळी काळाचा.
हरिभजनी हे धवळिले जग, चुकविला लाग कळी काळाचा. हरिभजनाने जग हे दळून निघाला आणि भगवान बाबाने कीर्तनाच्या माध्यमातून समाज परिवर्तनाचं फार मोठं कार्य केलं. भगवान बाबाने पहिलं कार्य जर काय केलं असेल तर एक महत्वाचं कार्य केलं, एकर विका पण मुलं शिकवा, हा भगवान बाबाचा सर्वात मोठा मूळ मंत्र होता. म्हणून शिकल्यामुळं तर माणसं डॉक्टर, वकील, इंजिनियर, कलेक्टर झाले. आणि शिक्षणाचं महत्व त्या काळामध्ये भगवान बाबाने सांगितलं. नाहीतर दऱ्या खोऱ्यात, वाडी वस्ती, तांड्यावर राहणारे लोक, ऊस तोडायला जाणारे लोक, प्रत्येकाच्या घरामध्ये ससे हरण पकडण्याच्या वाघोरी ठेवणारे लोक, पण प्रत्येकाच्या घरामध्ये विना टाळ पखवाज येऊ लागला. पशुहत्या भगवान बाबाने बंद केली. मिडसांगवी गावामध्ये पशुहत्या बंद होत होती, ती सुद्धा भगवान बाबाने पशुहत्या बंद केली. अनेक सगळे लोक एकत्रित गोळा व्हायचे आणि जेव्हा ते बोकडे टांगली असायची ते रक्ताचा पांड जायचा, तो सुद्धा भगवान बाबाने बंद केला. दुसरी गोष्ट, चिंचाळा गावामध्ये गो हत्या व्हायची. बाबा गडावर होते त्यावेळेस, तब्येत बरी नव्हती. काही लोक म्हणले बाबा तुम्ही जाऊ नका, एवढा मोठा मॉब तिथं आहे. पण भगवान बाबा म्हणले हे बघा, शुराने रणांगणात मरायचं असतं आणि महाराजाने कीर्तनात मरायचं असतं, मी बसणार नाही, जाणार. आणि सडत सडत जगण्यापेक्षा लढत लढत जगणं हे सर्वात महत्वाचं आहे. भगवान बाबाने घोड्यावर टांग टाकली आणि वायू वेगाने भगवान बाबा चिंचाळा गावामध्ये जाऊन पोहोचले. हिंदू मुस्लिम लोक एकत्रित झालेले, गायीची मिरवणूक आणली आणि गायीला मारणार एवढ्यामध्ये भगवान बाबा तिथं जाऊन उभे राहिले. आणि भगवान बाबाची एका हातात तलवार होती आणि असे उभे राहिले. आणि बाबाने एकच सांगितलं, हे बघा मी तर तुम्हाला गायीला मारू देणार नाही, पहिलं युद्ध माझ्या बरोबर करावं लागेल. बघा आता भगवान बाबा संत होते, पण संताच्या हातात तुम्हाला प्रश्न पडेल आपल्याला की तलवार कशी. पण तुम्हाला सांगू का, सज्जन लोकांना कधी कधी हातात तलवारही घ्यावा लागतात, हे डोक्यात ठेवा. आणि ते जर नाही घेतलं तर मग अन्याय वाढतो. म्हणून जगातला कुठलाच देवीचा आणि कुठल्याच देवाचा फोटो बिना शस्त्राचा नाही. प्रत्येकाच्या हातामध्ये शस्त्र आहे, कारण रक्षण करायचंय याच्यासाठी शस्त्राची गरज आहे. घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो. देवीच्या हातात तर सगळंच आहे. देवाचे तरी वाहन, गणपतीचं वाहन उंदीर आहे, शंकराचं वाहन काय बैल आहे, कार्तिक स्वामीचं वाहन मोर, विष्णूचं वाहन गरुड, पण देवीचं वाहन वाघ. आता पुरुषाला वाटतं आम्ही म्हणजे वाघ, पण वाघाओ देवी वाघावर बसली. तुम्ही किती वाघ म्हणा, वाघ सुद्धा गुरगुर करतो, देवी तेवढ्याच रागात असती. सोपं नाही. आता तुम्ही किती वाघ असू द्या, पण घरच्या वाघिणी साध्या आहेत का? तुम्हाला सांगू का, कुलूप किती मोठा असू द्या पण चावीनीच उघडत. तसं तुम्ही कुलूप या चाव्यात यांच्या हातात आहे सगळं. पुरुष माणसाने काय म्हणायची गरज नाही, आम्ही म्हणजे काहीतरी काही नाही. बाहेर किती SP असू द्या, पिस्तूल दाखवणारा, पण घरी पिस्तुली आहेच, ते काय घाबरतच नाही. अहो मिनिस्टरची बायको असू द्या हो, पण मिनिस्टरलाही घाबरत नाहीत. बरोबर आहे का ताई? काही कारण आहे का? विठाल विठाल.